नमस्कार मित्रांनो, आशा करतो की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर मित्रांनो, आज आलो शेतामध्ये, हे उडीद आलं मित्रांनो काढायला. पहा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. हे पहा मित्रांनो, उडीद आलं आता काढायला. आता दोन दिवसामध्ये आपल्याला उडीद काढून घ्यायचे मित्रांनो. आज पावसाचं पण लय वातावरण झालं मित्रांनो, पावसाची येण्याची शक्यता आहे आज. तर आजचा व्हिडिओ पण चांगला होणार आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आता खाली चाललो आहे, आपल्याला जायचं खालच्या पट्टीमध्ये. तिथं आपण एक विहीर खोदलेली आहे मित्रांनो, त्याला पण भरपूर पाणी आहे विहिरीला. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे मित्रांनो विहिरीपाशी. तर भरपूर पाणी आहे मित्रांनो विहिरीमध्ये, आपण पाहू शकता किती पाणी आहे विहिरीला. ही विहीर आहे मित्रांनो, सात परस विहीर आहे ही. आता आपल्याला उडीद पण काढून घ्यायची मित्रांनो, उडीद पण आलाय आता काढायला आपल्याला. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग पण चांगला होणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, लाईक पण करा. तर हे पहा, हे आमच्या घराच्या पाठीमागचं झाड आहे. आता याला कच्चे कच्चे सीताफळ यायला लागलेत. तर हे आमच्या गावाचं शिवार आहे मित्रांनो. तर इथून पुढं नवीन नवीन व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करीन मित्रांनो. तर भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.